गाईज, आता आंघोळ करून झालेला आहे. ओय, येडे. तो गेम खेळत बसलाय. आमच्या सकाळचे गडबड. पोरगी काय करते? चेतू काय करते? ओ, कपडे वाळत घालतीये बघा. किती काम करते बिचारी. आहे ना का? मम्मीला काम लावली तुला? हा, हो. कपडे धुवून दिली मम्मीने, वाळत घालते. <laughs> आणि आंघोळ करून कपडे घालते. <laughs> हा, काय करते तू? सकाळपासून पाऊस चालू झालेला आहे, तुला थंडी बिंडी असते का नाही? हा गाईस, पाऊस बाई. फोकस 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 होतो का? हा होतोय. झरणा चालू नाही झाला अजून. हा डोंगर आमचा बाई. कशी व्यवस्थी, जोरात पाऊस. आता आवरावरी चालू आहे. तुला पण कामाला जायचंय, मला कामाला जायचंय, या दोघांना शाळेत जायचंय. काय का नाही? तुझ्या पासारा इकडे. होय, ए अरे बंद कर ना तुझी गेम.
नाही करत.
शाळेत जायचंय, बंद कर दे. अय, बंद कर, नाही फटके देईन तुला. भूताचा गेम खेळायला लागला काय? काय आमच्या इथं पाणी किती साचते हे. हा इकडचा दरवाजा, तो तिकडचा दरवाजा. हा, इकडे पण डोंगर आहे, डोंगरच डोंगर. चला भेटूया, बाय. हो, कुठे दिसतोय? मला तर दिसत नाही. हा, पडला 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 पडला. आला आला पाऊस. पाणी गळायला लागलंय. चपाती बनवते त्यात पाणी गळतंय इकडे आमचे. थेंब थेंब तळस आते. आणि काय भाजी?
हरभरा, हराभरा.
हराभरा केलाय का आज? आणि कोरडी कोरडी जात नाही. कळतं का कशी कुठं भाजी? काय जरा याच्यात पाणी टाकून द्यायचं ना.
ओतून घ्या ना.
आता व्हिडिओ चालू झालाय. भैया चपात्या बनवायला लागले भैया. हो, किती झालंय चपाती? बाई पाऊस जोरात पाऊस आहे सकाळपासून. सकाळी सहा वाजल्या, सहा वाजल्या, हा पाच वाजल्यापासून पाऊस आहे. रात्री पाऊस होता, सकाळचा पाऊस चालू झाला. अ कालाबाई, काला नाही या काय रे? आणू म्हणू काय नाव रे तुझं? तन्नू, तन्नू वर्जित मन्नू. आईला तन्नू वर्जित मन्नू विसरतच नाव मी राव तन्नूचं. काय हे बघा घर पूर्ण घरात वेगळे कपडे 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 वाळा नाहीत. काल अख्खे रश्शी बांधून घेतल्या इकडून तिकडे. तिची नवीन रश्शी बांधली लालवाली, दिसती का लालवाली रश्शी? ही रश्शी बांधली, इकडची रश्शी बांधली. फार माकड बनलं होतं काल मी रश्शी बांधून बांधून. आता कपडेच कपडे घरात बघा, कपडे वाळत नाही. पाऊस अजून जोरात आला आणि पाऊसच पाऊस आला. आवरून आवरून झालं आता निघायचं असाच पाऊस आहे. रिक्षाने. चला बाय. काय म्हणली? कॉक चालू करा. आला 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 आला. त्याला दरवाजा उघडला तर कॉक दाखवतो आमच्या कुठे कॉक. ए अरे पाऊस येतोय रेनू, भिजल मी. छत्री केतकी छत्री दे. आयला कॉक चालू करायचे. अरे कॉक कुठे कॉक? ए कॉक दोन्ही फिरवायचे का? कॉक फिरवतोय.
काय सांगत असेल या माणसाला का?
आय कॉक चालू केला ना छत्री घेऊन. अरे बाबा भिजलो, छत्री अडकली रे. काय काम सांगते मला. काय
काय चाललं पप्पा?
कॉक चालू करत होतो.
पाहून.
कॉक कॉक फोकस फोकस होईना, फोकस फोकस. हा तो फोकस झाला. कॅमेरा कसला आहे आपला खतरनाक, फोकसच होत नाही पटकन. तर
हॅलो, नाही येत. झालं का? आवरलं आवरलं. किती उशीर?
या म्हणा आणखी बाईला चहात उशीर होतय, इतके वेळ असतं का?
कोण बोलतंय का?
आईला पाऊस काय थांबतच नाही तू, आज जोरात यायला लागलाय. हा काय बघते?
आलंय आलंय.
आणि
सुट्टी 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 सुट्टी.
सुट्टी कोणाला कोणाला मला पण सुट्टी का?
काय?
मला
तुला सुट्टी आहे?
हा.
याच्या शाळेचा मेसेज आला,
नाही, आज सुट्टी नाहीये.
दीदीचा मेसेज.
आज सुट्टी आहे.
अरे रेंजच नाहीये मम्मीला. गुंडा शाळेत जाणार, गुंडा शाळेत जाणार, गुंडा शाळेत जाणार, केतकी पण जाणार.
नाही झालं.
मम्मीला रेंजच नाहीये.
आज आहे आज.
हा
चुपचाप करा ठेव.
हे टप ठेव घरात लवकर.
पाणी गळायला लागलाय, पुरगी पिळायला कपडे.
हे काय पाळा लागले बाबा, बस एका ठिकाणी. टीव्ही कशाला लावला? रेंज नाहीये वायफायला.
अगं चार दिवस म्हणलं तरी वाळणार नाही ते कपडे. सगळे सगळे सगळे
अय कॅमेरा चालू आहे. अय गुंड्या काय नाचा लागला? हा हा वा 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 वा, काय भारी एक नंबर. हा ए पवा लागला का? <laughs> वायफायला रेंजच नाहीये. आ दिवसभर वायफाय रेंज नसणार आहे, बसणार वायफाय.
रेंज नाही का? रिचार्ज संपलाय.
रिच रेंजच नाही, रेंज संपलाय. <laughs> रेंजच आहे, रेंज नाहीये, रेंज संपलेला आहे.
हे का ते का
काळं दिसलं कपडे.
आंबट आंबट वाटत मला. खूप वाटत का बस नवीन जर्किंग दिलं आणि हे जर्किंग घेऊन आली बाई.
मला सर्दी झाली, मला काही येत नाही वाजली, सर्दी झाली मला. ए भांड ए बघ, ए, तुमच्या दोघांचं रेकॉर्डिंग चालू आहे. ए कुकू बघितलं हे कसे भांडण. ए व्हिडिओ रेकॉर्डिंग चाललंय तुमच्या दोघांच्या टाकणार मी.
YouTube channel delete करील.
उलट त्यामुळे आगाऊ पोरगा आहे हा, आणि ही पण आगाऊ पोरगी आहे एक नंबर. आणि दोघां दोघांपेक्षा जास्त आगाऊ बाई. <laughs> हा जैसी जैसी फॅक्टरी वैसा प्रोडक्ट है ये दोनों. जैसी फॅक्टरी वैसे प्रोडक्ट, एक आती एक. <laughs> अशी फॅक्टरी आहे. मारली डोकं कसं खाजवते.
तितकी फणे कुठे आहे का कोणी?
असं रेकॉर्डिंग करायचं, असं करायचं, असं करायचं. आपलं वाईड अँगल नाहीये.
हो, काय काय वळवळ तुझं सगळं बाय पटकन फोन करू.
चल बाय. ओ बाय बाय. पावसाने गोल ढंगणा घातलेला आहे. अरे बाय बाय बाय. आ कडक वाचला. हो. तर मित्रांनो आलो मी आता कामावर, टेम्पो घेऊन आलो. बघताय तुम्ही टेम्पो. आता एक कंपनीमध्ये आलो आहे. इकडे अजून एक टेम्पो लागले. इकडं हे कंपनी आहे. आता इथं गाडी भरायला आलो आहे. आज सकाळपासून पाऊस, दोन आठवडे झाले ट्रिप नव्हते. नेमका पाऊस चालू झाला आणि ट्रिप चालू झाली, म्हणजे ट्रिप आज आली एवढ्या पावसात. माझ सकाळी तर मी इथं भिजले बघा, माझी टोपी टोपी पण भिजले. हे घालून आलं, रेनकोट नाही म्हणून हे घातलं, हे पण भिजले. आता बघू ते गाडी भरून जायचं आता स्टेशनला इथनं वॅक्सिन वॅक्सिन भरून खाली करायला. आणि भूक पण लागली. डब्बा आणला आहे, डब्बा कुठे माझा? ते बघा या डब्बा आहे. <clears throat> सकाळपासून पाऊस आणि एवढा डब्बा आहे. आणि इकडे कॅन्टीन पण आहे, इकडे कॅन्टीन आहे. इथं जेवण पण भेटते आपल्याला, मस्त जेवण पण भेटतं. तर काय करतो, चपाती आहे, भाजी तर माहिती आहे ना काय दिले तिने सकाळी, काय बोलतो त्याला, हरभरा हरभरा ते पण खाणार आहे. कंटाळा आला मला तर खायचा. <laughs> मी आता इकडे भाजी भेटते मस्त वेळ, जेवूया तिकडे आता. काय त्या दाखवतो तुम्हाला, तिकडे दाखवतो काय भेटतंय म्हणजे कॅन्टीनमध्ये. आपण मस्त वेळ आता पण तिकडं जेवूया. आता गाडी बघू भरायचं वेळ आहे अजून. आणि येताना खडकवासला धरणाचा सीन काढलाय, तुम्हाला दाखवतो नंतर. ओके, भेटूया स्टेशनला डायरेक्ट. गाडी चालवतो व्हिडिओ नाही बनवत, आता स्टेशनला भेटूया डायरेक्ट. चला बाय. बोल इकडं काय आलो ना इकडनंच. आपली गाडी भरून झालेली आहे.
पलीकडे लावू. चला गाडी पलीकडे लावायची आपल्याला. गाडी पलीकडे लावतो. गाडी भरून झाली नाही मित्रांनो आपली. चला काय पाऊस जोरात चालू आहे. पेपर भेटले आपल्याला, चाललो आपण आता. हे बघा गाडी, बारिश चालू आहे बारिश. बाय. तर मित्रांनो आलोय आपण पुणे स्टेशनला. आता आता गाडी खाली करायची. गाडी वळता वळता माझी वाट लागली. पॉवर स्टिअरिंग नाही आहे, साधी स्टिअरिंग आहे. फिरून फिरून वाट लागली आहे, कारण गाडी वळवायला जागाच नाही इथे. त्यामुळं पावसात कसे लोक येतात जातात. फुल का सकाळपासून पाऊस चालू आहे. आता पाऊस थोड्या वेळाने गाडी खाली होऊन आता काय लवकर होणार नाही गाडी खाली, तासभर लागेल. तोवर आपण पेपर बनवून घेऊ. चलो गाडी खाली करताना व्हिडिओ बनवू आपण. बाय. गाडी खाली केली आपली, गाडी खाली करून घेऊन चाललाय हा. बघा आपला हात गाडा, हे मटेरियल आहे आपल्या गाडीतलं, चाललाय घेऊन. आणि आपण टेम्पोमध्ये, आपण आहे टेम्पोमध्ये. ये हे बघा आपली गाडी खाली होते. आणि पाऊस पण चालू आहे इकडे, फुल जोरात पाऊस. ए पाऊसच पाऊस, फुल जोरात पाऊस येतोय. बघा लोक, ट्रेन आले वाटते कुठली तरी, ट्रेन पण उभी आहे. हे बघा ट्रेन, ट्रेन उभी आहे. कोणती ट्रेन आहे काय माहिती, झेलम आहे काय. चला बाई, आता गाडी खाली होती आपण. हे बघा आधगाडा घेऊन आला. आता या आधगाड्यावर मारणार सगळं मटेरियल. एक काका काढून द्यायला लागले. हा थोडं आतमध्ये वडा पडायची खाली.
होईल ना लगेच आता.
हे बघा ह्यो असा घेतो आणि असा ठेवतो. आता हे बघा कसा गाडा, कमसे कम ह्याच्यात चारशे पाचशे सहाशे किलो वजन हे गाड्यावर घेऊन जाऊ शकतो. विचार केला का. आणि एक एक दोन माणसंच घेऊन जातात. सहाशे सहाशे सातशे आठशे किलो, कधी कधी एक टन पण नेतात. जसं मटेरियल बसू शकतं तसं. हे आपले हलके, हे काय जास्त हे पाचशे किलो वजन आहे, पाचशे सहाशे किलो. हे बघा दोन एलियन आलेत.
एलियन. <laughs> या एलियनचं नाव हरी. <laughs> हाय हा एलियनचं नाव दिलीप, हरी दिलीप. दोन एलियन गाडी खाली करतात ते. ये जोरात पाऊस. तुझी क चला हाय, आपल्या ती गाडी खाली झाली. आता जाणार आपण आपले पार्किंग मध्ये गाडी लावायला. चला पार्किंग मध्ये.